Good morning YouTube family. चाय पाणी झाली का सर्वांची? काय करतो दादू?
काय नाही.
काय नाही करत मग? घडी.
चार्जर.
चार्जर, घडी.
अजून एक घडी.
अजून एक घडी.
अजून एक घडी, अजून एक.
अजून एक घडी आहे.
हा.
किती घड्या आहेत तुला?
चार.
चार आहेत.
हा.
मग आता काय करतो?
घड्या बसलोय मी. माझे खेळायचे सामान घेऊन बसलोय.
हा, खेळायचं सामान घेऊन बसलास. किती राडा काढलाय बाबा दादूने. एवढा राडा कधी उचलणार आहेस रे तू?
थोडे वेळाने.
थोड्या वेळाने, थोड्या वेळाने. बरं जाऊ दे. युट्यूब फॅमिलीला बोल नमस्कार.
नमस्कार.
युट्यूब फॅमिली नमस्कार. चला या.
फॅमिली नमस्कार.
या आमच्या लाईव्हला.
या आमच्या लाईव्ह या.
पटापट लाईक करा आपला लाईव्ह.
पटापट लाईक करा आमचं लाईव्ह.
आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही आमचा लाईव्ह कुठून बघताय.
कमेंट मध्ये नक्कीच सांगा तुम्ही आमचं लाईव्ह कुठून बघताय.
हा.
हा.
तर युट्यूब फॅमिली बघा, दादू काहीतरी खेळायला लागलाय त्याच्या घड्यासोबत. तर पटापट या आपल्या लाईव्हला सर्वांनी. आमचा लाईव्ह तुम्ही कुठून बघताय कमेंटमध्ये सांगा नक्कीच. किती वाजलेत? 12:30. दादू बघा काय करतोय बाबा. दादू काय करतो रे?
बसलो.
बसलास? घड्या बघतोस बाबा. नमस्कार युट्यूब फॅमिली, आपल्या लाईव्ह मध्ये या तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चाय पाणी झाली का सर्वांची? आपला लाईव्ह व्हिडिओ लाईक करा बहिणींनो, भावांनो. दादू बघा, दादू खूप घड्याचं खेळणं काढलंय, खेळत बसलाय तो. है ना दादू? आणि आमचा लाईव्ह व्हिडिओ दिसतोय का कमेंट मध्ये नक्की सांगा.
मी आता लय मोठं खेळलोय. इतके मोठं मी आज नाही बघितलं.
कमेंटमध्ये नक्की सांगा, आपला लाईव्ह व्हिडिओ दिसतोय का? बहिणींनो, भावांनो, आपला लाईव्ह व्हिडिओ लाईक करा. जय भीम सर्वांना.
कमेंट करा.
चाय पाणी झाली का तुमची सर्वांची? बाकी सर्वांचं काय चाललंय? तुम्ही सर्व कशा आहात? आशा करते सर्व मस्त असतान.
मस्त.
कमेंट दिसत नाही तर दादा, तुम्ही असं म्हणजे सांगू शकताय का, माझा लाईव्ह दिसतोय का? हाय सर्वांना, जय भीम. तुम्ही आमचा लाईव्ह कुठून बघताय, कमेंटमध्ये नक्की सांगा. आपला लाईव्ह व्हिडिओ लाईक करा. चाय पाणी झाली का सर्वांची? जेवण झाले का? पाऊस पाणी पडतोय का? आमच्या इकडे पाऊस नाही आज, ऊन पडले बाहेर. दादू बघा इकडं काय करतोय. हे बघा, दादूनी सगळा खेळ काढलाय, घड्याळ, चार्जर, काय माहिती काय काय करतोय. तर काय करतो रे?
घडीचा पट्टा निघलाय.
घडीचा पट्टा निघलाय. ह्याला नुसतं घड्याचंच येड आहे. लाईव्ह चॅटवर स्वागत आहे. तुमचे गोपनीय सुरक्षा करण्यास ठेवा आणि तुमच्या समृद्धी मार्गदर्शक.
होय. लय कठीण.
जय भीम ताई, जय भीम तुम्हाला पण.
कठीण. कठीण.
जेवण झाले का सर्वांचे? बाकी सर्वांचं काय चाललंय? तुम्ही सर्व कशा आहात? आपला लाईव्ह व्हिडिओ लाईक करा, लाईव्ह लाईक करा सर्वांनी.
कठीण कठीण कठीण.
आणि माझा लाईव्ह तुम्ही कुठून बघताय, कमेंटमध्ये नक्की सांगा.
काय नसतं.
चला, archana yt मध्ये सर्वांचं स्वागत आहे. बहिणींनो, भावांनो, सर्वांनी आपला लाईव्ह लाईक करा. बाकी सर्वांचं काय चाललंय, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझा लाईव्ह दिसतोय का हे पण सांगा. ताई, तुम्ही मराठीत कमेंट करा, मला इंग्लिश समजत नाही.
Archana live मध्ये सर्वांचं स्वागत आहे. चला या पटापट लाईव्हला आणि लाईव्ह लाईक करा.
हे बघा घड्या.
तुम्ही माझा लाईव्ह कुठून बघताय कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
मा घड्या दाखव ना घड्या.
मला खूप छान वाटतं ऐकायला तुम्ही माझा लाईव्ह कुठून तरी बघताय. लाईव्ह लाईक करा. जेवण झाले का सर्वांचे? बाकी सर्वांचं काय चाललंय? पाऊस पाणी पडतोय का?
मा घड्या दाखव एकदा.
जेवण झालं का ताई?
काय घडी दाखव ना.
हो ताई, जेवण झालं आताच. तुमचं झालं का?
घडी
आमचं जेवण झालंय, तुमचं झालं का?
घडी दाखव ना.
लाईक केलं, thank you, thank you ताई लाईक केल्याबद्दल.
हे बघा घड्या.
हे बघा दादू घड्या काढून बसलाय. सगळ्या घड्या काढल्यात आणि त्याचे पट्टे काढून बसलाय तो.
ही ही वाली बी चालू आहे.
सगळ्यात चालू आहेत घड्या.
अजून ही ही वाली बी चालू आहे.
सगळ्या चालू घड्या आहेत ना दादू?
हिची होती चार्जिंग नाही. ही वाली बी चालू आहे.
जेवण झालं का ताई? लाईक केलं ताई, एक नंबर. हो हो ताई, thank you like केल्याबद्दल. चला अर्चना चॅनल अर्चना लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपला लाईव्ह व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही माझा लाईव्ह कुठून बघताय. बाकी सर्वांचं काय चाललंय? पाऊस पाणी पडतोय का तुमच्या इकडं?
हा.
कारण 2-3 दिवस झालं खूप पाऊस चालू आहे. तुमच्या इकडं पाऊस पाणी असेल तर घराबाहेर निघू नका. आपल्या लाईव्ह व्हिडिओ लाईक करा. बहिणींनो भावांनो सर्वांनी लाईक करा. सर्वांना जय भीम. गुड मॉर्निंग सर्वांना. चाय पाणी झाली का तुमची? जेवण झाले का? बाकी सर्व कसे आहात? आशा करते सर्व मस्त असतान. तुम्ही कुठून बोलता ताई? मी लातूरहून बोलते. ओके ताई, thank you सांगितल्याबद्दल. लातूरहून बोलताय का तुम्ही? हो, thank you. आम्ही इकडून बोलतोय, दादरहून बोलतोय. हा, लातूरला आम्ही म्हणजे आमचे नातेवाईक पण राहतात, पण आम्ही तिकडे राहत नाही, इकडे आलोत मुंबईला.
हे मोठा आज सपोर्ट काम का हो.
चला लवकर, आपल्या लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपला लाईव्ह लाईक करा आणि नवीन कोणी असताना तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. युट्यूब फॅमिली पटापट या आपल्या लाईव्हला.
मग काला आहे ना हे बघ. हे काला आहे ना?
नाही, निळा आहे.
तुला वाटतं का?
हाय बहिणीनो, भावांनो.
हो, मला काय हो, लागलं का? काय घडी काय एक.
नाही हो ताई, आमचं चॅनल मोनोटाईज नाही झालं. चला लवकर युट्यूब फॅमिली, पटापट या आपल्या लाईव्हला. आज रविवार असल्यामुळे कोणीच येत नाही वाटतं.
सगळ्यांना सुट्टी.
आज सगळ्यांना सुट्टी, दादू बोलतोय. हे बघा, इकडे दादू बसलाय. दादू, काय रे? सांग ना.
आज सगळ्यांना सुट्टी आहे.
आज सगळ्यांना सुट्टी आहे ना मग?
आज जास्त लोक लागले पाहिजे.
दादू, आज सुट्टी आहे म्हणून नाही येत ना कोणी? बोल मग, या म्हणा पटापटा लवकर आमच्या लाईव्हला. बोल दादू.
ना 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 ना.
ना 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 नाही, बोल.
ना ना ना.
ना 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 नाही, बोल लवकर.
ना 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 ना.
येडा. बघा दादू काय बोलतोय. दादू बोलतोय आज रविवारची सगळ्यांना सुट्टी आहे. चला युट्यूब फॅमिली, archana yt मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. पटापट आपला लाईव्ह लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही आमचा लाईव्ह कुठून बघताय. बाकी सर्वांचं काय चाललंय? चाय पाणी झाली का? नाश्ता झाला का? पाऊस पाणी पडतोय का तुमच्या इकडं? चला या लवकर लवकर. आणि नवीन कोणी असताना तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आहेत का चार पाच जण तर आहेत का? ए, नको हे टाकू ना स्टीलमध्ये. ते हिरं जाते ना पैसे.
मिरची टाक.
हाय सर्वांना, जय भीम. आपला लाईव्ह लाईक करा, पटापट लाईव्ह लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही आमचा लाईव्ह कुठून बघताय. म्हणजे मला पण समजेल की माझा लाईव्ह कुठून कुठून बघताय. युट्यूब फॅमिली, चला या लवकर लवकर आपल्या लाईव्हला. आपल्या लाईव्ह मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. ये जा ये जा करू नका, चला या लवकर लाईव्हला. ये जा ये जा करू नका कुणी, पटापट या आपल्या लाईव्हला, आपला लाईव्ह लाईक करा. बाकी सर्वांचं काय चाललंय? पाऊस पाणी पडतोय का तुमच्या इकडं? कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही माझा लाईव्ह कुठून बघताय.